Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अवैध मुरूमचे डंफरने वाहतूक, शेतकऱ्याला मारहाण, पीडित शेतकरी आंदोलकांचा आत्महत्येचा इशारा. इंदोर छत्रपती संभाजीनगर हायवेचे सुरू असलेल्या कामावर शेतकऱ्यांनी भूसंपादित शेतजमिनीसाठी योग्य मोबदला मिळावा यासाठी गेल्या 3 महिन्यापासून आंदोलन सुरू आहे. याबाबत 2 दिवसाआधीच नितीन गडकरी सोबत शेतकऱ्यांची बैठक होऊन नितीन गडकरींनी योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश दिले असताना व शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू असताना काल संध्याकाळी संबंधित कामाचे ठेकेदार यांच्या मॅनेजरने शेतकऱ्यांना मारहाण केली व तुमचे आंदोलन मॅनेज झाले आहे, आमचे काम आम्ही सुरू ठेवू अशी धमकी देत बेकायदा डंपरद्वारे मुरूम टाकणे सुरू होते. याबाबत संबंधित शेतकऱ्यांनी विचारणा केली असता त्यांची सुद्धा आरेवारेची भाषा संबंधित मॅनेजरने केली. त्यामुळे संतप्त होऊन शेतकऱ्यांनी 4 मुरुमने भरलेले डंपर जमा करून तहसील आवारात लावलेले सदर प्रकरणात तहसीलदार मुद्दामून दुर्लक्ष करत असल्याचे तसेच संबंधित मुरुम विना रॉयल्टी असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
डंपर पकडले.
आमचं शेतकरी लोकांचं जवळजवळ 3 महिन्यापासून आंदोलन खामखेडा पुलाजवळ सुरू आहे. नॅशनल हायवेचं काम 3 महिन्यापासून आम्ही बंद केलेलं होतं. गडकरी साहेबांशी आमची परवा मीटिंग झाली. गडकरी साहेबांनी पॉझिटिव्ह आमच्याबद्दल सर्व निर्णय घेण्याचे ठरवलं. तिथे महसूल मंत्री बावनकुळे साहेब पण होते. तिथून आम्ही आल्यावर मुक्ताईनगरला प्रोजेक्ट डायरेक्टर जो आहे त्या प्रोजेक्ट डायरेक्टरनी, शिवाजीराव पवार त्यांचं नाव आहे, त्यांनी आणि कलेक्टर साहेबांनी आदेश केले याला अग्रवालला की तू कोणत्याही आत्ताच्या आता ह्या क्षणी काम चालू कर. आणि त्यांनी ते आमचं आंदोलन अजून सुरू असताना काम चालू करण्याची घाई प्रशासनाला, म्हणजे कलेक्टरसारखा जबाबदार अधिकारी, प्रांत, PD असं तो अग्रवाल आम्हाला सांगतो की यांचं मला प्रेशर आहे. माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी त्यांना समजवलं की आम्ही प्रशासन स्तरावर माझे बोलणं चालू आहे. गडकरी साहेबांनी त्यांची मीटिंग घेतली, शेतकऱ्यांना तिथे बोलवलं, तुम्ही असं काही करू नका. परंतु प्रशासन ऐकायला तयार नाही आहे. तिथे आज प्रोजेक्ट डायरेक्टर तिथे येऊन गेला. हे जिथे डंपर चालू होते, जवळजवळ 22-23 डंपर तिथे चालू होते, तिथे स्वतः प्रोजेक्ट डायरेक्टर तिथे होता. म्हणजे हे याच्यावर तुम्ही बघू शकता, ऑन ड्युटी नाही NHI असं लिहिलेलं आहे. अग्रवालचे हे डंपर आहे, आणि 20-22 डंपर तिथे होते. आम्ही तिथे त्यांना सांगितलं की हे काम बंद करा, पण त्यांनी ते काम बंद केलं नाही. आम्ही पूर्ण त्यांचा मॅनेजर मला म्हणतो, आम्ही हे सर्व मॅनेज केलं आहे, वरपासून खालपर्यंत तुमचं आंदोलन आम्ही बंद करून टाकलं आहे. आम्ही सर्व मॅनेज केलं म्हणजे काय? मी त्याला विचारलं मॅनेज केलं म्हणजे काय केलं ते तुम्ही समजून जा, म्हणजे मॅनेजची भाषा काय असते हे तुम्ही समजू शकता. बघा आता आम्ही शेतकरी, आम्ही त्याला सांगितलं की आम्ही शेतकरी आहे, आम्ही गोरगरीब लोक, आम्ही आमचं आंदोलन करतो आहे, तुम्ही अशा प्रकारे हे रस्त्यावर हे काम करता आहे, याची तुमच्याजवळ रॉयल्टी नाही. आमचा शेतकरी जर बांधावर एक ब्रास मुरुम जर टाकतो, तहसीलदार आमच्यावर कारवाई करता की शेतात मुरुम टाकायला आम्हाला मुभा नाही. आणि हा ठेकेदार NHI याच्यासोबत राहून तिथे पीडीनी आज व्हिजिट दिली, पीडीने यांना म्हटलं नाही काय का तुझ्यावर रॉयल्टी नाही आहे, MPतून हे मुरुम आणताय चोर हा अग्रवाल, आणि हा अग्रवाल चोर आम्हाला म्हणतो की तुमचं मी आंदोलन गुंडाळून टाकलेलं आहे. सांगा आता म्हणजे याची किती मजुरी झालेली आहे. एखादा ठेकेदार जर ह्या याच्यापर्यंत जात असेल तर त्याला कोणाची तरी साथ असेल, त्याच्यामुळेच तो एवढं बोलतो आहे. आमदारांनी सांगितल्यावर पण त्यांनी ऐकलं नाही आणि त्याने आज काम सुरू केलं.
आमदारापेक्षा मोठे झाले.
काही शेतकऱ्यांना मारहाण झाल्याची पण घटना घडली.
हो, तिथे आम्ही खरं म्हणजे तिथे गेलो होतो नायगाव फाट्यावर, करकी फाट्यावर आमचे एक शेतकरी आहे ज्ञानेश्वर पाटील, त्यांना ह्या याच्या मॅनेजरनी आणि त्याचं नाव आहे सोनोने आणि एक आहे निखिल यादव, ह्या दोन्ही आणि बाकीचे त्यांचे 7, 8, 10 कर्मचारी, ह्या लोकांनी त्यांना सांगितलं की बा ते काम करतोय आम्ही.
ज्ञानेश्वर पाटील, निखिल यादव.
त्यांनी सांगितलं बा आमचं आंदोलन चालू आहे, आमचा निकाल लागू द्या, तुम्ही काम करा. त्यांनी त्यांना अक्षरशः फरफटत नेलं. तो व्यक्ती आज 60-65 वर्षाचा व्यक्ती बायांसमोर ते शेतात तिथे काम चालू असताना त्याला मारहाण केली अमानुष. आम्ही शांततेच्या मार्गाने जवळजवळ 3 महिन्यापासून अतिशय शांततेनं आम्ही आंदोलन करत असताना हे अशी गुंडागर्दी, हा अग्रवाल कॉन्ट्रॅक्टरच्या माणसं आणि अग्रवाल याला अशी इतकी मगरुरी आलेली आहे, समजत नाही हा कोणाच्या जीवावर एवढी मगरुरी याने केली आहे. आता आम्ही थोड्याच वेळात त्या संबंधित शेतकऱ्याला तर दवाखान्यामध्ये नेलेला आहे, तिथून आम्ही त्याला आणून इथे आम्ही फिर्याद देणारच आहे. परंतु एक ठेकेदार एवढ्या मजलपर्यंत जातो का शेतकऱ्यांना मारहाण करताय, तरी शासन आमचा अंत का पाहत आहे हे आम्हाला समजत नाही. गडकरी साहेब म्हणतात 3200 रुपये, त्यांनी तिथे विचारलं की काय तुमचं भानगड आहे सांगा. आम्ही त्यांना सांगितलं की 3200 रुपयाचे सर 2011-12मध्ये रेट दिलेले होते, हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे. मग हायकोर्टाने निर्णय दिलेला असताना त्यांनी विचारलं कलेक्टरला काय हे जे सांगताय खरं आहे का? मग त्यांनी सांगितलं हो हे खरं आहे, 3200 रुपयाचा रेट हायकोर्टाने मंजूर केलेला आहे. गडकरी साहेबांनी त्यांना विचारलं का तू कोर्टापेक्षा मोठा झाला आहे का? हेच आम्ही त्याला म्हटलं होतं कलेक्टरला का कलेक्टर साहेब तुम्ही हे आमचे जो कोर्टाचे डॉक्युमेंट आहे तुम्ही कोर्टाला जुमानत नाही. ते नाही मी जुमानत नाही कोर्टाला, मला शासनाचे GR, मी शासनाचा नोकर आहे. असा एखादा अधिकारी वागतो आहे आणि आमचं शेतकऱ्यांचं नुकसान लवाद न्यायालयामध्ये त्यांनी फार केलं, पण ते एका मिनिटात गडकरी साहेबांना समजलं की जर हायकोर्टाने निर्णय दिला आहे 3200 रुपयाचा, त्यांनी सांगितलं कोर्टापेक्षा तूही मोठा नाही, मी मोठा नाही, आणि तो स्टँड झालेला आहे. 3200 रुपये जर कोर्टा हो म्हणते तर तू कसं का नाही म्हणू शकतो, असे आमच्यासमोर त्यांना फटकारलं. त्याचा होऊ शकते की त्याचा ते त्यांनी अंगावर घेतला असेल का बा यांच्यामुळे मला असं झालं, त्याच्यामुळे हे असे प्रकार घडत आहे. आज पोलीस पण पाठवले तिथे, आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे.
हां दादा, हां बोला.
मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल 15-20 दिवसा पहिले जवळ 70-80 पोलीस, अहो आम्ही अतिरेकी नाही, आम्ही शेतकरी आहोत.
तुम्ही तरीच बसले का अजून?
70-80 पोलीस आम्हाला मारायला आणतात शेतकऱ्यांना. आम्ही त्याच्या मॅनेजर त्याच्या माणसं आम्हाला ठोकताय. हे काय परिस्थिती आहे की शेतकऱ्याची इतकी अवस्था, शेतकरी देशाचा पोशिंदा म्हणता आणि एकीकडे शेतकऱ्याला मारहाण करत आहे, हे योग्य नाही.
हां, आलोच आहे मी 10 मिनिटात. लगेच लगेच आलो.
आता पुढची भूमिका काय राहील आपली?
आता आम्ही आज तर इथे आता गुन्हा तर दाखल करूच, आमचं आंदोलन सुरूच आहे. शासन फक्त आमच्या मिटिंगा घेतो, त्याच्यातून मार्ग काढत नाही, कोणताही ठोस पुरावा लिखित आम्हाला दिला नाही. प्रांतनी मागे 1270 लिहून दिलं, कलेक्टर म्हणतो तुम्हाला चॉकलेट दिलं, असे प्रशासन आमच्याशी खेळत आहे. आज त्या यांच्या ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे हा हायवे लेट होत आहे. याची कॉस्ट हे मुद्दाम वाढवत आहे ठेकेदाराचा पोट भरण्यासाठी, असा आम्ही खुल्ला आरोप मी त्यांच्यावर करतो. कारण त्यांना एक अधिकारी आहे, त्याला समजलं पाहिजे का 45 रुपये, अहो 45 रुपये म्हणजे 4.5 रुपये फुटामध्ये रुमाल येत नाही हो, आमची जमीन कसं काय देणार आहे आम्ही त्यांना, हे त्यांना नाही कळत का? त्यांना समजलं पाहिजे की 4.5 रुपये मीटर फुटामध्ये जमीन येत नाही, रुमाल येत नाही, कसं काय जमीन देणार आहे नगरपालिका क्षेत्रामध्ये हो. मुक्ताईनगरमध्ये 500 रुपये चौरस मीटरनं प्लॉट भेटत नाही आणि ते आमची 45 रुपये मीटरने जमीन घेऊ पाहत आहे. असं जर सरकारचं धोरण असलं तर आमचं आंदोलन आम्ही आता आमच्या मुलाबाळासहित आमच्या सर्व घरादारासहित आम्हाला साहेबांनी इंटिमेशन दिली की उद्यापासून जर तुम्ही आंदोलन बंद नाही केलं तर आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू. म्हटलं आम्ही शेतकरी आहे, आम्ही जमीन, आमची जमीन आम्हाला प्रशासन म्हणते तुम्हाला जेलमध्ये टाकू. आता हे काय आमचा अंत बघताय. ठीक आहे, आता त्यांनी तसं केलं तर तिथे पूर्णा नदी आहे, शेवटी आम्ही पूर्णा नदीमध्ये करू, आम्ही आत्महत्या करून टाकू, आम्ही जेलमध्ये टाका, आम्हाला काही करा, आमची जमीन स्वतःची आणि आम्हाला मारहाण होत आहे. लगेच होते, पण मग आता हा मोठा ठेकेदार तो म्हणतो मी ना मॅनेज केला आहे, आता होऊ शकते काही मॅनेज झालेला असेल सर्व.
ठीक.
हा एखादी प्रश्न तुम्ही त्यांना विचारा, तहसीलदारांना,
ठेकेदारचं नाव काय आणि कुठलं आहे ते?
अग्रवाल BN अग्रवालचं काम आहे.
पत्रकारांनी
बी.
पत्रकारांनी साहेबांना विचारा.
तहसीलदारांकडे आपण आपली या संदर्भात तक्रार दिल्यानंतर सुद्धा तहसीलदारांनी कुठली कारवाई केलेली नाही का?
तिथे आम्ही तहसीलदारांना फोन केला की बा असं असं ढंपर इथे 20-22 ढंपर आहे आणि JCB, Poclain याचं सर्व साहित्य आणि यांनी जवळजवळ माझ्या आता मला तर जास्त अंदाज येत नाही, पण जवळजवळ 1500 ट्रिपा डंपर इथे तिने तिथे त्यांनी या 2 दिवसामध्ये भरपूर तिथे मुरुम टाकले. तिथे गेले तुम्ही तर तुम्हाला पण दिसेल. मग एखादा चोर अशा पद्धतीनं जर मुरुम आणत असेल, हे आणत असेल, तिथे प्रशासकीय अधिकारी म्हणजे PD हा प्रशासकीय अधिकारी आहे, केंद्राचा अधिकारी आहे, कलेक्टर दर्जाचा अधिकारी आहे, तो तिथे स्पॉटवर तिथून आम्ही गेलो तिथे ते होते. मग त्यांनी नाही विचारलं पाहिजे का का हा मुरुम कुठून येतोय, MPतून येतोय, काय येतोय, रॉयल्टी कुठली आहे, काय आहे.
रॉयल्टी आहे.
त्यांना आम्ही म्हटलं की साहेब काम चालू आहे, ते म्हणे काम चालू नाही आहे. मी तर स्वतः जाऊन आलो, काम चालू नाही आहे.
स्थानिक प्रशासनाचंही काम आहे.
आणि स्थानिक प्रशासनाने हे लक्ष दिलं पाहिजे का एवढा ब्रास मुरुम जर रस्त्यावर पडतोय बरं, तर असं वाहतुकीचा रस्ता आहे, असं कुठे अंधार नाही आहे कुठे. आता आम्ही बऱ्याच वेळा पेपरमध्ये वाचतो, हे करतो, काय इथे मुरुम पकडलं गेलं, तिथे रेतीचा ढंपर पकडलं गेलं.
नुकसान.
मग ते आतमध्ये जाऊन तुम्ही पकडता, मेन रोडवर जर इतकं चालू आहे तर ते पकडलं पाहिजे. जवळजवळ मला मी सांगितल्यावर 1 तासानंतर तिथे तलाठी तिथे आले. त्या 1 तासामध्ये ते बाकीचे डंपरवाले पळून गेले. आता ते आमच्या अंगावर डंपर आणत आम्ही पण काय करणार आहे? शेवटी आम्ही 10-20 शेतकरी तिथे होतो. ते बाकीचे डंपरवाले पळाले, त्यांची शूटिंग आमच्याकडे आहे, आम्ही ते साहेबांना सकाळी देणारच आहोत.